सुप्रभात. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. वृंदा म्हणत असते की सार्थक बघितलंस ना, ती अजूनही इथे आलेली नाही आहे. तिचं तुझ्याविषयी असलेला मतलब संपलाय, मग आता ती तुझ्या हाकेला ओ देखील देणार नाही आहे. हे ऐकल्यावर सार्थकला राग येतो. तितक्यातच सार्थक सर असा मधुर आवाज बाहेरून येतो. सगळेजण बाहेर बघितल्यावरती समोर आनंदी आलेली असते. आनंदी आता वेगळ्याच एका अवतारामध्ये आलेली असते. तिचा एक वेगळाच कॉन्फिडन्स आता सगळ्यांना दिसतो. सार्थक समोर बघतो आणि आनंदीकडे चक्क तो आवासून बघतच राहतो. आनंदी वेगळीच दिसत असते, खूप सुंदर दिसत असते. आनंदी आता चालत चालत समोर येते. सुधा तर तिच्याकडे पाहतच राहते आणि त्यानंतर मग आता सार्थकला ती म्हणते की सार्थक सर, मी आली आहे आणि आई, तुम्ही दिलेलं चॅलेंज आणि तुम्ही दिलेली संधी मी एक्सेप्ट केली आहे आणि त्या संधीवर मी आता खरी उतरणार आहे आणि सार्थक सरांसाठी मी इथे आले. सार्थक सरांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला तोच विश्वास मला आता खरा करायचा आहे, म्हणून मी इथे आली आहे. हे ऐकून आता रुंदीचे तर चांगलेच बारा वाजलेले असतात. ती सारखी तिच्याकडे बघत असते. आनंदी म्हणते की सार्थक सर, तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे ना तो खरंच खूप मोठा आहे आणि तो पूर्ण करण्यासाठीच मी हे चॅलेंज एक्सेप्ट करण्याचं ठरवलेलं आहे. सार्थक हा खूपच खुश होतो आणि म्हणतो की बघितलं काय, तुम्ही म्हणत होतात ना की आनंदी येणार नाही, आल्यात त्या आणि तुझ्या समोर आहेत. आणि आनंदी, thank you so much, तुम्ही इथे आलात. हे इथे येऊन तुम्ही असं सिद्ध केलं आहे की तुम्ही पळपुट्या नाही आहात, नाही आहात तुम्ही पळून जाणाऱ्यांपैकी. आणि आनंदी, thank you so much, तुम्ही हे चॅलेंज एक्सेप्ट केलं त्याबद्दल. तेव्हा सुधा तिला म्हणते की पण तू इथे येण्या अगोदर सगळा विचार करून आली आहेस ना? आनंदी म्हणते की हो आई, मी सगळा विचार केलेला आहे. सार्थक सरांनी माझ्यासाठी आजवर इतकं केलं आहे तर मी सार्थक सरांसाठी हे एक चॅलेंज नक्कीच स्वीकारू शकते ना, हे नक्कीच मी ट्राय करू शकते. आणि आई, आजपर्यंत मी या घरामध्ये राहत होते ते केवळ एक आश्रित म्हणून राहत होते, पण आता आता जे मी या घरामध्ये पाऊल ठेवणार आहे ना ते या घरची सून म्हणून ठेवणार आहे. अशा विश्वासाने आनंदी आता दरवाजात पाऊल ठेवायला जाते. तितक्यात सार्थक म्हणतो की अहो एक मिनिट, एक मिनिट थांबा. आनंदी म्हणते की काय झालंय सर आता? सार्थक म्हणतो की तुम्ही आता सुनेच्या नात्याने घरामध्ये गृहप्रवेश करत आहात तर तुमचा गृहप्रवेश हा झालाच पाहिजे ना, हो की नाही आई? तेव्हा आनंदीकडे आता सार्थक बघतच राहतो. त्याच वेळेला आनंदीलाही त्याची ती कल्पना पटते म्हणून ती काहीच बोलत नाही. त्याच वेळेला सुधाच्या उत्तराकडे दोघंजणं बघतच असतात. सार्थक म्हणतो की गृहप्रवेश झाला पाहिजे आणि तशी तयारी देखील झालीच पाहिजे. सार्थक म्हणतो की थांबा, म्हणूनच तुम्ही अशा घरामध्ये येऊ शकत नाही. सार्थक आकांक्षा सा आदर्श त्याचप्रमाणे सगळ्यांना आवाज देतो आणि म्हणतो की सगळेजण खाली या. तेव्हा आदर्श आणि आकांक्षा खाली येतात. आदर्श समोर आनंदीला बघून खूपच खुश झालेला असतो. सार्थक म्हणतो की बघा आपल्याकडे कोण आले आता. तेव्हा आकांक्षा म्हणते की वा वहिनी तू आलीस. तेव्हा तिला पाहिल्यावरती सगळेजण आनंदित होतात आणि त्यांना असं पाहिल्यावर आनंदीला देखील खूप आनंद होतो.
मग आता आकांक्षा म्हणते की वहिनी तू इकडे खरंच आली आहेस का? तेव्हा सार्थक म्हणतो की हो, वहिनी चॅलेंज एक्सेप्ट करून इकडे राहायला आली आहे. मग आता हे ऐकल्यावरती आकांक्षा म्हणते की खरंच खरंच तू इथे आली आहेस? तेव्हा सार्थक म्हणतो की अगं हो, खरं बोलतोय मी, हवं तर तू आईला विचार ना, आईनेच तिला एक महिन्यासाठी सून म्हणून संधी दिली आहे की ह्या घरामध्ये ती सगळ्यांचं मन जिंकून दाखवेल. आणि आनंदीने देखील ती संधी एक्सेप्ट केली आणि तिनेही आता हे चॅलेंज स्वीकारलं आहे. हे ऐकून सगळेजण खुश होतात. तितक्यातच आदर्शने आकांक्षा आणि शलाकाला गृहप्रवेशाची तयारी करायला सांगितलेली असते. आता त्या दोघींनीही तयारी केली जाते आणि मग आता सुधाच्या हातामध्ये ताट देऊन आदर्श म्हणतो की अगं काकू, तू तुझ्या होणाऱ्या सुनेचं स्वागत कर, असं म्हणून आनंदीचं आता ती स्वागत करते. तिला हळद कुंकू लावून सांगते की उजव्या पायाने माप ओलांड आणि घरामध्ये ये. त्याच्या अगोदरच ती म्हणते की सार्थक, तू हे आनंदीच्या शेजारी जाऊन उभा राहा. तेव्हा सार्थक म्हणतो की नाही आई, मी आत्ता त्यांच्या शेजारी जाऊन उभा राहणार नाही. जेव्हा एक महिन्यानंतर आनंदी चॅलेंज जिंकतील ना, त्यानंतर एकदा धूमधडाक्यात गृहप्रवेश होईल, तेव्हा मग मी त्यांच्या बाजूला जाऊन उभा राहीन, बरोबर ना आनंदी? तेव्हा आनंदी ही मान डोलावते आणि त्यानंतर मग आनंदीच स्वतः गृहप्रवेश करते. स्वतःच्या पायाने ती माप ओलांडते आणि त्यानंतर ती पुढे येते. हे सगळं पाहून शलाका, केदार, वृंदा आणि सुधा चौघांचाही चांगलाच धूर निघत असतो. आनंदी बॅग पुढे घेत ये तेव्हा सार्थक तिला अडवतो आणि म्हणतो की थांबा मी घेतो. आणि असं म्हणून आनंदी एकदम तोऱ्यामध्ये प्रवेश करते. सार्थक तिली बॅग घेऊन पुढे निघून येतो आणि त्याच वेळेला मागे उभी असलेली सुधा त्यांच्याकडे बघतच राहते. तरी मनोज चिडलेला असतो आणि तो म्हणतो की हे काय चाललंय काय, ही आनंदी कुठे गेलीये, काय गेलीये, हिला सांगण्याची पद्धतच राहिली नाहीये का? नुसतं आपल्या जीवाला घोर लावण्याचं चाललं आहे. प्रत्येक वेळेला असंच वागणं गरजेचं आहे का? तितक्यातच अण्णा हे काहीच बोलत नाहीत. मग अण्णांना तो विचारतो की तुम्हाला तरी ती सांगून गेली आहे का, कुठे गेली आहे ती, काय माहिती आहे का तुम्हाला? तितक्यात आता सार्थकचा फोन अण्णांना येतो आणि तेव्हा अण्णा म्हणतात की अहो सार्थकराव, होतात कुठे तुम्ही, मी तुम्हाला किती फोन लावत होतो मगासपासून, आन आनंदी पोचली ना तिकडे? तेव्हा मग आता लगेच सार्थक म्हणतो की हो हो, आनंदी तर पोचल्या तिथे आणि व्यवस्थित आहेत त्या. मग सार्थक म्हणतो की बरं, तुम्हाला मी नंतर बाबा फोन करतो, आणि असं म्हणून तो फोन कट करून टाकतो. त्याच वेळेला मग आता अण्णा म्हणतात की पण आनंदी सुखरूप आहे ना? काही बोलायच्या आतच फोन कट झाल्याने अण्णा पण निराश होतात. नंतर त्याला मनोज विचारतो की बरं मला आता सांगा नक्की काय झालंय काय, आनंदी कुठे गेली आहे, ती तिकडे गेली आहे का? तेव्हा अण्णा सांगतात की हो, अरे आनंदीच्या सासूबाईंनी तिला एक महिन्याची संधी दिलेली आहे, या एक महिन्यामध्ये ती चांगली सून आहे हे सिद्ध करून दाखवायचं आहे तिला आणि चांगली बायको देखील, मग आनंदी त्या घरात राहणार. तेव्हा मग हे ऐकल्यावर लगेच तो म्हणतो की म्हणजे काय पोरखेळ लावलाय त्यांनी हा. एक महिन्यात जर समजा आनंदी सिद्ध करू शकली नाही की ती चांगली सून नाही, तर काय मग तिला पुन्हा इथेच आणून सोडणार का? काय चाललंय काय त्यांचं ना मला खरंच कळत नाहीये. नाही बस झालं आता, मी ना जाऊन त्यांना जाबच विचारणार आहे, यांचं काय चाललंय हे ना मला जरा बघायचंच आहे. तितक्यात आता अण्णा थांबवतात आणि मालती देखील चिडते, म्हणते की मनोज शांत हो, या सगळ्यामध्ये तू काहीही बोलायला जायचं नाहीस. आनंदी आहे ना ती सर्व ठीक करेल, त्याच्यामुळे तू कृपा करून या सगळ्यामध्ये काहीही बोलायचं नाही आणि तिथे जायचं देखील नाही, असं मालतीने आता मनोजला ठणकावून सांगितलेलं असतं. लीना देखील तसंच त्याला इशाऱ्याने देखील सांगते. त्याच वेळेला मग तिथल्या तिथे मनोज थांबतो आणि तो पुढे काहीही करायला जात नाही. सार्थक आनंदीला विचारत असतो की मला एक गोष्ट सांगाल का, सकाळपर्यंत तर तुम्ही घरी यायला नकार देत होतात, पण आता अचानक काय झालं आहे? नाही म्हणजे संध्याकाळी तुमचा डिसिजन अचानक कसा बदलला? आनंदी म्हणते की सर अहो तुम्ही मला सकाळी एक वेगळ्याच प्रकारे समजावून सांगितलं. तुम्ही सांगितलं ना मला की मी अशा बायकांचं नेतृत्व करायला हवं ज्यांना स्वतःचा मान सन्मान मिळालेला नाही, अशा डिवोर्सी बायकांसाठी मी लढावं की ज्यांना स्वतःच्याच सासर सासरच्यांकडून मान नाही मिळाला आणि त्यात त्याच्यासाठी लढत आहेत, ज्यांनी डिवोर्स तर घेतलाय कायद्याने पण अजूनही त्यांना स्वतःचा मान स्वाभिमान जपता आलेला नाही आहे, तर त्या बायकांसाठी मी लढण्याचा निर्णय घेतला आणि आज सर मी हे चॅलेंज एक्सेप्ट केले ते त्या प्रत्येक बाईसाठी ज्या बाईला स्वतःचा स्वाभिमान मिळवायचा आहे आणि ज्या बाईने प्रत्येक जगाशी लढण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे ऐकून आता सार्थकला आनंदीचा सार्थ अभिमान वाटू लागतो. आनंदी म्हणत असते की सर आत्तापर्यंत मी या गोष्टीपासून लांब पळत होते, पण आता नाही. आता मी या गोष्टीला मनापासून स्वीकारून सांगते की हे सगळं करते ते मी माझ्यासाठी आणि माझ्या संसारासाठी. प्रत्येक मुलगी सर आत्तापर्यंत आपला संसार टिकवण्याचा प्रयत्न करतच असते शेवटच्या क्षणापर्यंत, पण पहिल्या लग्नातही मी तसंच केलं, माझा संसार टिकवण्याचा प्रयत्न केला, पण ते शेवटी माझं नशीब होतं ज्यामुळे मला माझा संसार हा मोडावा लागला. म्हणूनच दुसऱ्या लग्नाच्या बाबतीतही मी खूप टेन्शनमध्ये होते. मला म्हणूनच लग्न, प्रेम किंवा विश्वास या गोष्टींपासून खूप भीती वाटत होती आणि या भीतीमुळेच मी या सगळ्यापासून लांब पळत होते. आणि त्यानंतर माझी तुमच्याशी ओळख झाली, त्यानंतर मग माझं आयुष्यच बदलून गेलं होतं. तुम्हाला पाहिल्यानंतर मला एक वेगळाच आत्मविश्वास मिळालेला होता. त्यानंतर आपली मैत्री झाली आणि मी खूप आनंदी झाले होते. नंतर लगेच आपल्या मैत्रीमध्येच लग्नाचा विषय निघाला, तेव्हा मी खूप घाबरले. आता काय होईल याचा विचार आला होता माझ्या डोक्यामध्ये. आणि त्यानंतर पुन्हा मला जुन्या गोष्टी आठवू लागल्या. मी पुन्हा खचले की आता हा लग्न विषय आला आहे म्हटल्यावरती सगळं काही नीट होणार नाही. पण नंतर तुम्ही मला विश्वास देत गेलात, तुम्ही माझ्याबरोबर होतात. तेव्हा मग सार्थक म्हणतो की आता मला सांगा, तुम्ही हे सगळं मनापासून करताय ना? तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, तसं बघायला गेलं तर या सगळ्या गोष्टींची मला भीती वाटायची, म्हणूनच मी या गोष्टींना नकार देत होते की लग्न हा विषय नको. पण तुम्ही मात्र प्रत्येक वेळेला माझ्या बाजूने लढत होतात, माझ्या बाजूने लढत प्रत्येकाला सांगत होतात की नाही आनंदी मी आहे, म्हणूनच आता मला बळ मिळाले. आता मी विचार केलाय की त्या सगळ्या गोष्टी विसरून जायच्या आणि आता मला त्या गोष्टींची भीती नाही वाटत आहे. आता फक्त इतकंच ठरवलंय मी की आता या एका महिन्यामध्ये मी पूर्ण जीव द लावणार आणि ती चॅलेंज जिंकून दाखवण्याचा प्रयत्न करणार. आता आईंचा निकाल जो असेल तो असेल, पण मला माझ्या बाजूने पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करायचे आहेत. सार्थक उठतो आणि त्याच्या ड्रॉवरमधली अन्नपूर्णेची आणि बाळकृष्णाची मूर्ती आनंदीच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो की ही जेव्हा तुम्ही आला होतात तेव्हा ह्या दोन मूर्त्या आणल्या होतात, यांच्याकडे मी रोज प्रार्थना करायचो की आनंदीला घरी परत आणू दे, आणि बघा ना आपल्या दोघांवर यांचा आशीर्वाद खूप आहे आणि यांनीच परत तुम्हाला आणलंय, म्हणूनच या घरामध्ये आता या दोघांनाही मानाचं स्थान देण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि आनंदीच्या हातात तो त्या मूर्त्या देतो. आनंदी देखील त्या मूर्त्या बघते आणि नंतर त्या मूर्तीचा ती आशीर्वाद घेते. सार्थक आता आनंदीकडे बघतच राहिलेला असतो. वृंदा चिडलेली असते. ती म्हणते की सुधा, काय गरज होती तिचा गृहप्रवेश करण्याची, ही आनंदी आली तर खरी, पण मला खूप राग आलाय हा, गृहप्रवेश वगैरे करण्याची काहीच गरज नव्हती. सुधा म्हणते की अगं काय आहे त्याच्यात एवढं, जाऊ देत ना, कसं आहे ना सार्थकच्या आनंदासाठी मी हे सगळं केलंय, त्याच्या आनंदासाठी मी हे सगळं करायला सांगितलं आणि एक महिन्याचाच प्रश्न आहे तर जाऊ देत. तेव्हा मग वृंदा म्हणते की हो, या एक महिन्यामध्ये ना या आनंदीला मी असं काय करणार आहे ना बघच तू, तिला हरवणारच आहे मी या एक महिन्यामध्ये, तिला इथून पळवाट कशी काढायची हे माझ्यामुळे मात्र नक्की सुचेल. मोठा गृहप्रवेश करून घरात आली आहे ना, बघूया आता या घरामध्ये थोडेच दिवस कशी टिकते ती. पण तू मात्र सुधा पागळू नकोस हा, तू तुझ्या निर्णयावर ठाम राहा, लक्षात ठेव, तू काही सून वगैरे स्वीकार करायचा नाहीयेस. तितक्यात आनंदी येते ते की वृंदा काकू मला जरा आईशी बोलायचं होतं. मग वृंदा म्हणते की ठीक आहे बोल ना, काय बोलायचं असेल ते. तेव्हा ती म्हणते की मला जरा आईशी एकट्यामध्ये बोलायचं होतं, तुम्ही बाहेर जाल का? तेव्हा मग आता वृंदा म्हणते की काय तुला आणि सुधाशी एकट्यात बोलायचं होतं, गृहप्रवेश केला आणि तुझी भाषाच बदलली ग. एक लक्षात ठेव, अजूनही सुधाने तुझा सून म्हणून स्वीकार केलेला नाहीये, म्हणूनच तू जास्त बोलू नकोस, जे काही बोलायचं असेल ना ते बोल. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की हो, त्याच्यासाठीच तर मला आईने एक महिन्याचे चॅलेंज दिले ना, त्याबद्दलच त्यांच्याशी मला जरा बोलायचं होतं, म्हणूनच बाकी काही नाही. मग आनंदीला ती म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव, आता या एक महिन्यामध्ये मात्र तू नाक कसं रगडायचं आहे माझ्या पायावर याची प्रॅक्टिस मात्र करून घे तू, कारण तू या महिन्यामध्ये हरणारच आहेस, तू जिंकणार नाहीच आहे आणि मी तुला जिंकून देणार नाहीच आहे मुळात. म्हणूनच लक्षात ठेव की काही झालं तरीही तुझी हार ही पक्की आहे आनंदी. तेव्हा आनंदी म्हणते की आई मला तुम्ही एक महिन्याचे चॅलेंज दिलेत तर त्याच्यामध्येच मी सिद्ध करून दाखवेन ना की मला इथून हरून जावं लागणार आहे की माझ्या सासूबाई माझी प्रेमाने ओटी भरणार आहेत, हे सगळं आलेला काळच ठरवेल. तेव्हा सुधा म्हणते की वृंदा तू जा थोडा वेळ, मी म्हणते ना दोन मिनटासाठी जा. वृंदा बाहेर जाते आणि आनंदी म्हणते की आई मला जरा, तितक्यात सुधा जराशी बाजूला जाऊन बसते आणि म्हणते की तू चटकन बोल बघू माझ्याशी, आणि हो मला आई म्हणून हाक मारू नकोस हा. तेव्हा मग आनंदीला ती म्हणते की मी अजूनही सून म्हणून तुझा स्वीकार केला नाही आहे, लक्षात ठेव. आनंदी म्हणते की हो मी तुम्हाला काकू म्हटलं तर चालेल का? ठीक आहे मी तुम्हाला काकूच म्हणते. म्हणते की तुम्ही मला एक महिन्याचा चॅलेंज दिलेत ना त्याबद्दल खरंच खूप thank you. आणि मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की जर तुम्हाला सून असती तर तुम्हाला तिच्याकडून काय अपेक्षा असत्या सून म्हणून? कारण काय आहे ना की जेव्हा माहेरी असते तेव्हा तिच्या आईकडे ती शिकते, पण नंतर सासरी आल्यानंतर तिला त्याच्या सासूचंच बोट धरून पुढे चालायचं असतं आणि तिथल्या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतात. मला माहिती आहे की तुम्ही ही संधी मला दिलीत ते आनंदाने नाही तर सार्थक सरांचं मन राखण्यासाठी, त्यांच्या सुखासाठी दिली आहेत. पण तुम्हाला ही भीती आहेच ना की तुमच्या घराची सून असेल ती तुमची घराची धुरा कशी पुढे सांभाळेल, घर कसं सांभाळेल याची चिंता तर तुम्हाला असणारच आहे, मला माहिती आहे. आणि याच्यासाठीच तुम्ही मला आजवर नकार देत होतात हेही मला कळलेलं आहे. पण अजिबात काळजी करू नका, मला तुम्ही ह्या गोष्टी तरी सांगा. आणि कसं आहे ना आई, असं म्हणते आणि ती तिथल्या तिथे पुन्हा थांबते आणि सुधी तिच्याकडे रागाने बघायला लागते. पुढच्या भागामध्ये सकाळी लवकर उठून आनंदी ही देवपूजा करत असते आणि रामायणाचं स्तोत्र म्हणत असते. त्याच वेळेला सगळेजण आता जमलेले असतात आणि हे ऐकून आनंदीचं ते सगळं गीत ऐकून सुधाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि सगळेजण खूप जास्त आनंदित असतात. सार्थक आता आनंदीला समोर बघतो आणि त्याच्या छातीमध्ये धडकीच भरते, त्याच्या छातीत दुखायला लागतं आणि तो तिथे पडतो. आनंदी म्हणते की सार्थक सर काय झाले तुम्हाला, काय त्रास होतोय तुम्हाला, तो नुसता आई आई असा ओरडत असतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.